नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था परिस्थिती अबाधित राहावी तसेच सराईत गुन्हेगारीस प्रतिबंध व्हावा यासाठी पोलीस ठाणे निहाय आढावा घेऊन जिल्हा अभिलेखावरील गुन्हेगारांचे सध्याचे ठाव ठिकाणांबाबत माहिती घेण्यास पोलीस पथकांना सूचना दिलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चोरीच्या गुन्ह्यांमधील आरोपींना तातडीने अटक करून खालीलप्रमाणे गुन्हे उघडकीस आणलेले आहे. सिन्नर तालुक्यात बांधकाम साईटवरून लोखंडी प्लेट व साहित्य चोरी करणारी टोळी अटक दिनांक 2/4/2025 रोजी सिन्नर बायपास रोडवरील मनेगाव शिवारात फिर्यादी मंजूर आलम शेख, व्यवसाय RCC contractor यांच्या मालकीचे RCC कामाचे लोखंडी प्लेट, लोखंडी मंडे व स्पॅनर असा एकूण 53,000 रुपये किमतीचा मुद्देमाल कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी लबाडीच्या इराद्याने चोरून नेल्याबाबत सिन्नर पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याच्या समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास मिळालेल्या गुप्त माहितीवरून सदर गुन्हा करणारे आरोपी हे एक सोनेरी रंगाच्या होंडा सिटी कारमध्ये आडवाफाटा सिन्नर परिसरात येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे पथकाने सदर ठिकाणी सापळा रचून सूरज ज्ञानेश्वर घेगडमल वय 27, राहणार महालक्ष्मीनगर, झापवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक, भारत सुरेश बर्डे वय 31, राहणार वायुवेस, सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, संकेत अरुण बारवरकर वय 27, राहणार गंगोत्रीनगर, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक आरोपींना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेले नमूद आरोपितांनी माहे एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला सिन्नर बायपास रोडवर मनेगाव शिवारात त्यांच्याकडील होंडा सिटी कारमध्ये जाऊन नवीन बांधकाम चालू असलेल्या ठिकाणावरून RCCचे कामासाठी वापरण्यात येणाऱ्या लोखंडी प्लेटा व साहित्य चोरी केल्याची कबुली दिली आहे. तसेच चोरी केलेले साहित्य आरोपी सूरज घेगडमल याचे मध्यस्थीने अंबड नाशिक येथे भंगार बाजारात विक्री केल्याचे उघडकीस आलेले आहे. यातील आरोपींना यापूर्वी सिन्नर शहरातील उद्योग भवन तसेच नांदूर शिंगोटे, निरळ, मरळ, मुसळगाव या ठिकाणांवरून देखील नवीन बांधकाम साईटवरून RCC कामाचे साहित्य चोरी केले असल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपितांकडून वरील गुन्ह्यात वापरलेली होंडा सिटी कार MH 03 Z 7203 हे वाहन जप्त करण्यात आले असून त्यांना गुन्ह्याचे पुढील तपासकामी सिन्नर पोलीस ठाण्यास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, ASI Navnath Sanap, Vinod Tile, Navnath Shirole, Hemant Gilbele, Pradeep Bahiram आदींकडून हजर करण्यात आले आहे. सदर आरोपितांकडून इतर आणखी काही प्रकारचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. त्यानुसार सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी त्यांच्याकडून गुन्ह्याकामी विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली देऊन त्यांच्या कब्जातून 26,500 रुपये किमतीच्या 53 सेंटरिंग प्लेटा जप्त करून पोलीस स्टेशनला जमा करण्यात आलेला आहे. सदर गुन्हा उघडकीस आणण्याकामी नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे, निफाड भाग निफाड पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गणेश वराडे, मनीष मानकर, साईनाथ नागरे यांनी सदर कामगिरी केली आहे. SN न्यूजसाठी सुजल shitole.
दिनांक 2/4/2025 रोजी सिन्नर बायपासला मनेगाव शिवारामध्ये एका नवीन बांधकामाचं बांधकाम सुरू असताना त्या ठिकाणी लोखंडी साहित्य आणि ह्या सेंटरिंगच्या प्लेटा अज्ञात चोरट्यानं चोरून नेल्यासंदर्भानं आमच्याकडे गुन्हा रजिस्टर नंबर 226/2025 हा चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या संदर्भानं पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथक सातत्यानं कार्यरत होतं. मात्र दिनांक 10/6/25 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना संशयित आरोपी संकेत अरुण बारवकर राहणार झापवाडी, भारत सुरेश बर्डे राहणार वावीवेस आणि सुरेश ज्ञानेश्वर घेगडमल राहणार झापवाडी हे तीन संशयित आरोपी त्यांनी ताब्यात घेऊन आमच्याकडे दिले होते. मात्र या लोकांकडून कायदेशीर पद्धतीनं चौकशी करून हा जो चोरीला गेलेला मुद्देमाल रिकव्हर करणं हे एक मोठं टार्गेट आमच्यासमोर होतं. त्या संदर्भानं आम्ही सन्माननीय न्यायालयाकडून या आरोपींचा पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करून घेतला आणि या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये चौकशी करून इंट्रोगेशन करून त्यांच्याकडून त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आणि या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेल्या 53 सेंटरिंगच्या प्लेटा या त्यांनी काढून दिलेल्या आहेत. त्या योग्यरित्या जप्त करून आम्ही पोलीस स्टेशनला जमा केलेल्या आहेत आणि तसे सविस्तर अहवाल सन्माननीय न्यायालयाला आणि वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेले आहेत. सदरच्या या तपास कामामध्ये जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील सर, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर सर आणि निफाड उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे सर यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गणेश वराडे, मनीष मानकर आणि साईनाथ नागरे या पोलिसांनी याच्यामध्ये ही उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे.